कोकण पदवीधर मतदारसंघावरून महायुतीमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. भाजपचे नेते आमदार निरंजन डावखरे सात जूनला आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर याच मतदारसंघासाठी मनसेने यापूर्वीच अभिजित पानसे यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळे आता महायुतीमध्ये भाजप विरुद्ध मनसे असा वाद रंगण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर मध्य रेल्वेने छत्तीस तासांचा जारी केलेला मेगा ब्लॉक बारा वाजून तीस मिनिटांनी संपला असून भायखळा वडाळा स्थानकापर्यंत थांबलेल्या लोकल ट्रेन आता C S M T स्थानकाच्या दिशेने सुरू झाल्यात. जयपूर हैदराबाद सुपरफास्ट रेल्वेमधला एसी बंद झाल्यामुळे प्रवाशांनी वाशिम रेल्वे स्थानकावर रोष व्यक्त केला. यावेळी तब्बल एक तास एक्सप्रेस वाशिम रेल्वे स्थानकावर उभी करण्यात आली आहे. दरम्यान एसी दुरुस्तीनंतर गाडी रवाना झाली आहे. सांगली
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
जिल्हा बँकेतील घोटाळा आणि सक्तीची वसुली या प्रकरणी मध्यवर्ती बँकेवर प्रशासक नेमण्याची मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. तर या मागणीसाठी जिल्हा बँकेवर शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्याची देखील घोषणा त्यांनी केली आहे. मनमाड शहरातील युनियन बँकेने सर्वसामान्यांचे पैसे परत करायला सुरुवात केली आहे. झी चोवीस तासनं युनियन बँकेतील एफ डी घोटाळ्याची बातमी सर्वात प्रथम दाखवली होती. त्यानंतर युनियन बँकेच्या प्रशासनावर गुन्हा दाखल करण्यात आला. ठेवीदारांनी झी चोवीस तासचे आभार मानले.
भेटले का तुम्हाला?